की खोके कुणाला आवडतात, बॉक्स कुणाला आवडतात, त्यांना खोके नाही चालत, कंटेनर लागतात. मला शेखर मंडलिकांना पण एवढंच सांगायचं आहे की माझी देखील ह्या चव्हाण घराण्याची ही तिसरी पिढी ह्या व्यासपीठावर उपस्थित आहे. आदरणीय रामभाऊ चव्हाण दादांनी एकोणीसशे शहाऐंशी साली सहा मे एकोणीसशे शहाऐंशी साली या कोल्हापूर नगरीमध्ये, या शाहू नगरीमध्ये शिवसेनेचे एक छोटं रोपटं लावलं. त्याचबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांचे बंधू कैलासवासी शिवाजीराव चव्हाण दादा, त्याचबरोबर या कोल्हापूरमधले अनेक सन्माननीय साळुके कुटुंब, आदरणीय सुरेश साळुके, आदरणीय चंदूभाऊ साळुके, या शिवाई पेठेतल्या या धान्या वाघांनी या छोटासा वटवृक्ष लावला होता. त्याचा आज एवढं वलय झालेला आहे, ते फक्त आणि फक्त हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार या कोल्हापूर नगरीमध्ये पसरवण्याचं काम या सगळ्या बंधूंनी केलेलं आहे. आणि त्याच तालमीत आम्ही तयार झालेलो आदरणीय राजेश क्षीरसागर, सुजित चव्हाण म्हणून आज मी तुमच्या समोर आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मी जिल्हा प्रमुख म्हणून आपल्या समोर उभा आहे. आणि त्याचबरोबर मला एवढंच सांगायचं आहे की आम्हाला या इलेक्शन आत्ताच्या नवीन नाही, आज सगळ्या गोष्टीचं साधन आपल्या सोबत आहे. पूर्वी आपल्याकडे काही साधन नव्हतं, कुठल्या गोष्टीची कमतरता नव्हती, पण विचार आपल्याला चांगले होते. वंदनीय बाळासाहेबांचे विचार, वंदनीय एकनाथ शिंदे साहेबांचे आता विचार, ज्या पद्धतीनं बाळासाहेबांचे विचार घेऊन जाणारी खरी शिवसेना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी पुढे नेण्याचं काम आपल्याबरोबर केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं दोन वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी जो उठाव केला, त्याचबरोबर राजेश क्षीरसागरांनी आम्हाला सर्वांना एकत्रित घेऊन शिंदे साहेबांना जो पाठिंबा दिला आणि आपण सर्व जे साक्षीदार आहात की खरोखर खरं सोनं कुठं आहे आणि बेंटेक्स कुठं आहे, आणि खरं जे सोनं आहे ते ह्या हॉलमध्ये आहे, आणि खरं जे नेतृत्व आहे ह्या व्यासपीठावर आहे. म्हणूनच आज आपण आदरणीय संजय मंडलिक साहेबांचं जे चिन्ह धनुष्यबाण आहे, हे विचाराचं शिवसेना प्रमुखांचं धनुष्यबाण चिन्ह आहे, हे खरी शिवसेना ही ह्या हॉलमध्ये आहे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की जे आपल्याला कायम उपमा देतात, गद्दार गद्दार गद्दार, पन्नास खोके आणि एकदम ओके, आदरणीय क्षीरसागर साहेबांना माहित आहे की खोके कुणाला आवडतात, बॉक्स कुणाला आवडतात, त्यांना खोके नाही चालत, कंटेनर लागतात. आदरणीय साक्षीदार एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब आहेत की यांना सगळ्यात जास्त कंटेनर लागतात, म्हणून तर यांना गद्दारीची जर उपना उपमा कुणाला द्यायची असेल तर पहिल्यांदा ह्यांना द्यावी लागेल, कारण का खरे गद्दार हे आहेत.
खरे गद्दार ते असल्यामुळे म्हणून त्यांना खोके आणि ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहेत. मित्रांनो, आपल्याला एवढंच दाखवायचं आहे की ह्या गद्दारांना समोरचे आपल्याला गाडायचं जर असेल तर आणि एकनाथ शिंदे साहेबांचा हात बळकट करायचे असतील तर तुम्हा आम्हाला आताच आत्ताच पासून हे इथून बाहेर पडल्यानंतर आपल्याला दारोदारी जायचं आहे, डोर टू डोर जायचं आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये केलेलं काम, आदरणीय देवेंद्रजींनी केलेलं काम, आदरणीय संजय दादा अजितदादांनी केलेलं काम आपल्याला घरोघरी पोहोचवायचं आहे. केंद्र शासनाने जे केलेल्या योजना आहेत, आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे केलेल्या योजना आहेत त्या सगळ्या आपल्याला घरोघरी न्यायचं आहे आणि ते काम आता आपल्याला तुम्हा आम्हाला करायचं आहे. उद्याच्या सात तारखेपर्यंत आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र अशा पद्धतीने आपल्याला कामाला लागायचं आहे. आणि आपल्याला हे काही नवीन नाही आहे, ज्या ज्या टायमाला इलेक्शन येतात त्या त्या टायमाला आपला शिवसैनिक आपल्या कोल्हापूरच्या भाषेत बोलायचं झालं तर शड्डू ठोकून तयार असतो. त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी आता शड्डू ठोकून समोरच्याला चितपट करण्याकरता आपण सज्ज राहावं.